Beed जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं मराठवाडा हादरून गेला असून पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणात झालेल्या वादातून देशमुख यांची हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे संतोष देशमुखांच्या घरी सांत्वनासाठी गेले असता तिथल्या लोकांनी या हत्या प्रकरणात थेट वाल्मिक कराड यांचं कनेक्शन असल्याचा आरोप केला. तसेच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी वाल्मिक कराड कायद्याला मानत नसल्याचा आरोप केला आहे. या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप होत असलेले वाल्मिकी कराड नेमके कोण आहेत, त्यांचे आणि धनंजय मुंडे यांचे नेमके संबंध काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बीड जिल्ह्यातल्या संतोष देशमुख या सरपंचांच्या हत्या प्रकरणानं खळबळ उडाली आहे. खंडणीच्या वादातून झालेल्या हत्येचे राजकीय कनेक्शन असल्याचा आरोप करण्यात येत आहे. बीडच्या सगळ्या राजकीय लोकप्रतिनिधींनी या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. बीडचा बिहार झाल्याचा आरोप या खुनाच्या निमित्तानं करण्यात आला आहे. या प्रकरणात बीडचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड यांचा हात असल्याचे आरोप केले जात आहेत. वाल्मिकी कराड नेमके कोण जाणून घेऊ. वाल्मिकी कराड हे धनंजय मुंडेंचे अतिशय विश्वासू असून धनंजय मुंडे भाजपमधून राष्ट्रवादीत आल्यापासूनचे सोबती आहेत. परळीतल्या राष्ट्रवादीच्या प्रत्येक राजकीय घडामोडीत वाल्मिक कराडांचा सहभाग असतो. धनंजय मुंडेंच्या 2019 आणि 2024च्या निवडणुकीची जबाबदारी वाल्मिक कराडांवर होती. परळी नगर परिषदेत गटनेते म्हणून कराड यांनी काम पाहिलंय. वैद्यनाथ साखर कारखान्याचे ते संचालक आहेत. तसेच ते परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिले आहेत. खरं तर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील 10 वर्षांपासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहत आहेत. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिक कराड नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असल्याचं दिसून येतात. यापूर्वी देखील 307 सारख्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा समावेश आढळून आला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचा संबंध दिसून येत असून केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपात वाल्मिक कराड यांचे नाव वारंवार घेतले जात आहे. संतोष देशमुख खून प्रकरणात विष्णू चाटे हा केज तालुक्यातील मुख्य आरोपी आहे, जो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा अतिशय निकटवर्तीय मानला जातो. या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असून या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी SIT स्थापनेची मागणी देखील केली जात आहे. तसेच आपण AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या प्रकरणाचा शोध घेत आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी विधान परिषदेत बोलताना सांगितलं आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.